Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
3 महिन्यापूर्वी तुम्हाला काय समस्या होती?
बांधणी झाल्यावर
समस्या म्हणजे रोप खोड जळणे, परत वाढ कमी.
वाढ न होणे,
उन्हाळ्यात म्हणजे असं एवढं टेम्परेचर आणि पाण्याची कमतरता भासत होती की प्लॉट येईल नाही येईल ह्याची गॅरंटी
कारण खालून
गॅरंटी नव्हती. म्हणजे झाड कुठं सुकणं किंवा नाही.
सुकलेलं नाही, परत येण व्यवस्थित झालेली.
हा बर.
ह्यांचं औषध वापरायला चालू केल्यापासून जबरदस्त रिझल्ट जाणवला.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण आलेलो आहोत सोनके येथील आपले शेतकरी बंधू सुनील
नमस्कार.
सुनील पाटील
पाटील यांच्या या केळीच्या बागेमध्ये. तर आपण त्यांची प्रथम ओळख करून घेऊया आणि त्यांनी बाग कोणत्या महिन्यामध्ये लावली होती आणि तिथून त्यांनी Rama Agrotechचे आजपर्यंत कोणकोणते प्रोडक्ट वापरले आणि त्यांना कुठल्या कुठल्या समस्या जाणवल्या आणि त्या समस्याला Rama Agrotechच्या प्रोडक्ट वापरल्यानंतर काय काय बदल घडत गेला. तर नमस्कार सर, तुम्ही तुमचं नाव, गावाचं नाव आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार. सुनील पाटील, गाव सोनके, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
रोपापासून केलेली आहे
हम्म.
हां,
आपण सुरू, म्हणजे ड्रिचिंगपासून सुरुवात केलेली.
हम्म.
तर ड्रिचिंगपासून तुम्हाला Rama Agrotechचा जे उत्पादन वापरले त्याचा रिझल्ट आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या समस्येमध्ये उत्पादन न वापरल्यानंतर काय काय भेटलं, म्हणजे तुम्हाला काय म्हणजे का तुमचे बदल काय काय जाणवलं ते फक्त सांगा.
बदल भरपूर जाणवले. सुरुवातीला आम्ही बाहेरचे म्हणजे सांगेल तसं दुसरे औषध पण वापरून बघितले.
बर
नंतर यांची माहिती मिळाल्यानंतर ह्यांचं औषध वापरायला चालू केल्यापासून जबरदस्त रिझल्ट जाणवला.
बर. तुम्ही सुरुवातीला किती दिवसानंतर लागवड झाल्यावर किती दिवसानंतर Rama Agrotechचे उत्पादन वापरायला सुरुवात केली?
एक 3 महिन्यानंतर केळे बांधणी झाल्यापासून.
3 महिन्यापूर्वी तुम्हाला काय समस्या होती?
बांधणी झाल्यावर.
समस्या म्हणजे रोप खोड जळणे, परत वाढ कमी.
वाढ न होणे का?
मग 3 महिन्यानंतर भेट झाल्यानंतर, 3 महिन्यानंतर भेट म्हणजे तुमच्या आपले दाजींनी हे तर आम्हाला पाठवलं. मग हे तर आपण बघितल्यानंतर 3 महिन्यानंतर जी 3 महिन्या अगोदर जी समस्या होती ती 3 महिन्यानंतर काय बदल जाणवला?
3 महिन्यानंतर म्हणजे रोपांची वाढ, पानाची रुंदी, परत बुंद्याची वाढ वगैरे, म्हणजे असं बऱ्याचशाच गोष्टी हे झाल्या.
बरं.
बर. शेतकरी मित्रांनो, पूर्ण उन्हाळ्यामध्ये आपला हा प्लॉट होता, तर पाण्याची कमतरता तुम्हाला जाणवली?
हां, पूर्ण उन्हाळ्यामध्ये पाण्याची भरपूर कमतरता जाणवली.
जाणवली.
कारण हा तलाव असल्यामुळं तलाव वाटले की परत नंतर पाणी नव्हतं.
उन्हाळ्यात तुम्हाला
पाऊस पडेपर्यंत
पाऊस पडेपर्यंत एका रात्रीत 3-4 होल मारले.
बर
त्याच्यावरून म्हणजे असं तास दोन तास, तास दोन तास असं करतच पाणी हे
थोडं थोडं पाणी
त्या कंडिशनमध्ये पण आपण ह्याला रामा ॲग्रोटेकचं आपण औषधं सोडत होतो.
केलं. औषधं त्या
डोस देत होतो
त्या औषधाचा तुम्हाला आणि पाणी कमी असण्यामध्ये काय म्हणजे काय तुम्हाला काय भेटलं, फायदा काय भेटला तुम्हाला त्याचा?
कंडिशन नाही, भरपूर रिझल्ट आहे, भरपूर फायदा भेटला.
म्हणजे झाड कुठं सुकणं किंवा नाही.
सुकलेलं नाही, परत येण व्यवस्थित झालेली.
हा बर, त्याचा दुष्परिणाम काय जाणवला? म्हणजे पाणी कमी पडला ही एक गोष्ट हीच आहे आपल्यासाठी, पण कमी पाणी हा
पण कमी पाणी कमी आले की औषध सोडत नाही, म्हणजे काय प्रभाव देतो असं काय
थोडंफार म्हणजे नॉर्मल एक 10-20% फरक म्हणजे जाणवते, कारण पाणी कमी पडल्यामुळं औषध तर काही शेवटी पर्याय नाही.
जाणव, बरोबर आहे. हा, पण तरी पण त्यातनं आपण तारलं.
हम्म.
म्हणजे
हा, म्हणजे जे काय आपल्याला अडचणी आल्या होत्या त्याच्यावर आपण काय ना काय मात करत इथपर्यंत आलो.
मात करत आता 9 महिन्यापर्यंत इथं आलो आपण. आता हे 9 महिन्याचा प्लॉट आहे. 9 महिन्यात आता बाग तुमचे पूर्ण येण झालेली आहे.
हा.
म्हणजे 9 महिन्याचा आताचा पिरियड आणि उन्हाळ्यात जे तुम्ही विचार करत होता त्या टायमाला तुमची काय असं म्हणजे काय काय वाटत होतं तुम्हाला प्लॉटबद्दल?
उन्हाळ्यात म्हणजे असं एवढं टेम्परेचर आणि पाण्याची कमतरता भासत होती की प्लॉट येईल नाही येईल ह्याची गॅरंटीच कमी होती.
कारण खालून पाणी कमी जमिनीतून,
गॅरंटी नव्हती
हां,
वरनं टेम्परेचर जास्त, त्यामुळं पानं
टेम्परेचरचा,
टेम्परेचरचं जास्त प्रमाण असल्यामुळं हे होत होतं.
दम. मग त्या अवस्थेत आपण फक्त त्याला ह्याला आपण रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडलं आपण.
हम्म. हा.
मग त्या टायमाला केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यावर तुमचं झाडाला कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे काय बदल जाणवला?
म्हणजे टवटवी काळोखीचं प्रमाण म्हणजे असं पूर्ण झाड फ्रेश वाटायला
म्हणजे एवढं टेम्परेचर, हा टेम्परेचर असताना
फ्रेश वाटत होतं.
हा.
सुद्धा झाड फ्रेशमध्ये राहायचं
हा.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की जर वातावरण जरी खराब असेल किंवा वातावरणाचा जरी काही आपल्या पिकावर परिणाम होत असेल तर रामा ॲग्रोटेकचं जर तुम्ही एखादं उत्पादन त्या ठिकाणी तुमच्या पिकामध्ये वापरलं तर त्याचा 100% रिझल्ट हे आपल्या पिकाला येतो.
येतो. म्हणजे आपण पिकाचं जर योग्य नियोजन केलं की आता समजा पाणी कमी पडले म्हणून हे होता, जर आपण जर त्याचं सोडून दिला असता, पण त्याचं जर आपण योग्य नियोजन केलं, योग्य जर खताचा वापर केला तर प्लॉट येऊ शकतं.
सोडून दिलं असतं प्लॉट किंवा केलं नसतं
ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हा प्लॉट 9 महिन्याचा.
हा प्लॉट. म्हणजे जर त्यावेळेस आपण हे प्रोडक्ट वापरलं नसतं किंवा आपण चालढकल केली असती किंवा आपण थांबलो असतो तर आज ही जी काय आपल्याला बघायला मिळते ती बघायला मिळालं नसतं.
हम्म. तेच की.
म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की वातावरणाला सुद्धा मात करायचं किंवा वातावरणात सुद्धा दोन हात करायची ताकद ही रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनामध्ये आहे.
आणि ह्याला आपण ज्या टायमाला प्रत्येक 15 दिवसाला 10 दिवसाला आपण ह्याला डोस म्हणजे 20-20 25-25 दिवसाचा डोस देत होतो, आपण शेड्यूल देत होतो. ते शेड्यूल सोडल्यानंतर तुम्हाला कसं म्हणजे बदल काय काय म्हणजे असं तुम्हाला जाणवत गेलं की ह्या शेड्यूल ज्या तुम्हाला म्हणजे पहिल्यांदा सांगितलं असतं हे शेड्यूल केल्यानंतर हे बदल होणार आहे की हे असं असं होणार आहे, हां हां मग कंट्रोलमध्ये आलं.
तेच की. करप्याचं वगैरे म्हणजे पावसामुळे जरा प्रमाण होतं, ते कंट्रोलमध्ये आलंय. केळाची वगैरे लांबी फणी वगैरे जे हे आहे ते म्हणजे प्रत्येक वेळी फरक जाणवला.
म्हणजे प्रत्येक डोस देताना तुम्हाला जे सांगितलं असेल त्यापासून तुम्हाला हे फायदा होणार ते बदल
बुंद्यासाठी वगैरे जे सांगितले त्यात म्हणजे फरक जाणवला.
फरक जाणार.
जाणवलेला. आणखी एक सर की व्हायरसचं जे प्रमाण आहे केळी बागेमध्ये महत्वाचा मुद्दा की आज महाराष्ट्रात बघितलं तर व्हायरसनं बागाच्या बागा उद्ध्वस्त
हां, मेन महत्वाचा तुम्ही बी बघितलंय
हा, फेल गेले.
झालेल्या आहेत किंवा शेतकरी बंधूंना
आता माझ्या बरोबरच्या बऱ्यापैकी बागा म्हणजे भरपूर असं व्हायरसनं हे झालं.
गेलेले आहेत.
गेलेलं,
हा,
तर शेतकरी बंधूंनो सांगा,
माझ्यात पण म्हणजे थोडेफार एक 5-6 झाडं होते व्हायरसचे,
कारण तुम्ही ज्या
होते पण ते
पण कंट्रोलमध्ये राहिले.
टायमाला कारण ज्या टायमाला
नंतर ज्यावेळेस यांचे औषध वापरायला चालू केले त्यावेळेस कंट्रोलमध्ये आले.
आलं.
सुरुवातीला आल्यानंतर आपल्याला व्हायरसचा होता, तुम्ही विचारलं होतं की ह्याच्यावर फक्त बाकी काय नको पण व्हायरस
हा, काय करता?
काय करता येईल,
हा हा,
कंट्रोल होऊ शकते.
हा
तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही फक्त वापरत राहा आणि दाजीवर आमच्यावर विश्वास
त्याचं प्रमाण विश्वास
हा
ठेवा, तुम्हाला बरोबर होईल.
ठेवा.
हा,
तर व्हायरसचं प्रमाण होतं शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये सुद्धा व्हायरसचं प्रमाण होतं, पण आपण जसजसे प्रोडक्ट वापरत गेलो तस तसं व्हायरसचं प्रमाण कमी झालं आणि हा वाढलं नाही.
कंट्रोलमध्ये राहून नंतर काय जास्त वाढलं. हा,
आणि हे आज आपल्याला सक्सेस असा प्लॉट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. आपण बघू शकतो की अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी गड पडलेलं दिसतंय.
किती फाणी येते आता ह्या एका एकाला?
एक 11-12 आहेत.
11-12.
11-12 11-12.
म्हणजे ह्या अवस्थेत आपण प्लॉट जपलं त्या अवस्थेला बघितलं तर 11-12 फाण्या चांगल्या पडलेल्या आहेत ह्याला.
हम्म हम्म.
म्हणजे आता ह्याच्यावरून एक आपण शेतकरी मित्रांनो एका किंवा तुम्हाला काय वाटतं की म्हणजे आपण ह्या जे काय घड पडलेले आहेत आपले जे काय फाणे आहेत ह्याच्यावरून आपल्याला अपेक्षित जे उत्पन्न आपण तुमच्या डोक्यात किंवा जी काय कल्पना होते तर अपेक्षित उत्पन्न आपण त्या टप्प्यापर्यंत पोहोचू शकतोय का, कसं काय वाटतं तुम्हाला?
नाही, पोहोचू शकतोय ना, बऱ्यापैकी तिथपर्यंत जाऊ शकतोय आपण.
म्हणजे ज्या टायमाला तुमचं असा
जाऊ शकतोय,
जे उत्पन्न धरलं होतं त्यात थोडंफार कमी जास्त होईल,
हा
बरोबर आहे, त्या टप्प्यापर्यंत आपण जाऊ शकतोय.
तो तिथपर्यंत जाऊ शकते.
म्हणजे ज्या टायमाला तुम्हाला पाणी कमी पडलं होतं त्या टायमाला जो तुमचा कॉन्फिडन्स होता आणि आताचा जो कॉन्फिडन्स आहे
हा,
त्यात बदल झाला तुम्हाला म्हणजे तुमचं तुमच्या मनाला सुद्धा वाटतंय
म्हणजे
ते
ना.
की आपण तर
हम्म.
तर शेतकरी बंधूंनो सांगायचे तात्पर्य एवढंच की आपण अशा कंडिशनला किंवा अशा टप्प्यावर येऊन थांबलो होतो की ज्यावेळेस अशी आपल्यावर वेळ आली होती की आता प्लॉट धराव का सोडाव, ही कंडिशन आपल्या शेतकरी बंधूची झाली होती. कारण वातावरण तसं होतं, 42-43 अंश डिग्री सेल्सिअस तापमान आपल्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये गेलेलं होतं. तर त्या वातावरणात सुद्धा Rama Agrotechचे जैविक तंत्रज्ञान आपल्या शेतकरी बंधूंनी त्यांच्या केळी या पिकामध्ये वापरलेलं आहे आणि त्याच्याशी दोन हात करत वातावरणाशी आज हा प्लॉट डौलाने या निसर्गाच्या सानिध्यात आणि शेतकरी बंधूच्या डोक्यात एक मानाचा तुरा खवल्यासारखा उभा आहे. तर <clears throat>
म्हणजे जो Rama Agrotechने जो शब्द दिलता म्हणजे जे सांगितलं होतं ते करून दाखवलं.
करून दाखवला. म्हणजे आम्ही एवढं सांगू इच्छितो की शेतकरी मित्रांनो, आम्ही किंवा Rama Agrotech जे बोलतं तेच करून दाखवतं आणि जे बोलत नाही ते करत नाही.
तर फक्त सात
फक्त विश्वास ठेवावा लागतो.
विश्वास
हा विश्वास ठेवावा लागतो आणि
हा,
ठेवावा लागतंय.
शेतकऱ्याची साथ पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांना परिस्थितीला सामोरं जायला पाहिजे. म्हणजे जशी परिस्थिती जर वाईट आली तर माणसानं गडबडून लगेच दुसरा पर्याय निवडून ये.
ते ते
म्हणजे संयम नावाची जी चीज आहे ना ती जर दाखवली तुम्ही तर हे 100% सक्सेस होऊ शकते.
संयम सुद्धा आपले.
याचं उदाहरण म्हणजे हा प्लॉट.
आणि आणखी एक शेतकरी मित्रांनो की शेतकऱ्या एवढा संयम आज जर आपण बघितलं तर कोणाकडेच नाही, कोणाकडेच नाही.
कोणाकडे नाही.
ही एक आवर्जून गोष्ट शेतकऱ्या मित्रांसाठी आपण सांगू शकतो. आणखी एक सर की आपले जे महाराष्ट्रातले केळी उत्पादक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना रामा ॲग्रोटेक बद्दल किंवा रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्ट काय सांगू शकाल?
म्हणजे केळी स्पेशल बद्दल काय सांगू शकता? म्हणजे तुम्हाला मी काय सांगेल, मॅजिक
जे काय तुम्ही
नाही, आता सुरुवातीपासून मी केळी स्पेशल जास्त म्हणजे कंटिन्यू एक 15 दिवसाला कंटिन्यू चालू आहे.
सांगितलं होतं की एक असं प्रोडक्ट आहे,
चालू आहे, हा बर, मग त्याचा रिझल्ट कसा आहे?
एकरी 5 लिटर वापरतो. पण आता दुसरं काय मी म्हणजे वापरलं नाही, त्यामुळे रिझल्ट जबरदस्त आहे.
जबरदस्त आहेत
हा,
किती पोत्याला भाग सारू शकतोय केळी स्पेशल?
भरपूर एक 10-20 टाकले तरी म्हणजे हे होत आहे.
भरपूर. म्हणजे आता हे होते म्हणजे 10 पोती जर तुम्ही टाकले,
हा, 10 पोते जरी टाकले तर केळी स्पेशल बरोबर आणि ते 10 पोते बरोबर.
बघा शेतकरी मित्रांनो, हा शेतकरी बंधूंचा विश्वास आहे आणि हेच विश्वास
जसा उन्हाळा संपला तसा पावसाने किती संकट आणली आतापर्यंत?
पावसानं भरपूर करप्याचं प्रमाण
म्हणजे
आधी
हा, उन्हाळ्यातनं बाहेर पडलं की
एकातनं बाहेर पडलं तो
तर पावसानं चालायला
पावसाळा चालू झाला, करपा वगैरे भयानक प्रमाणात म्हणजे वाढायला चालू झाला.
वाढायला चालू झालं, पण तरी सुद्धा आपण आता त्याला कंट्रोलमध्ये ठेवलेलं आहे, आणलेलं आहे.
हा, हा, कंट्रोलमध्ये आणलेला आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचे असे दर्जेदार प्रोडक्ट आहेत की मगाशी म्हणल्याप्रमाणे कुठलंही वातावरण असू द्या, संकट येऊ द्या, तरी त्याच्याशी दोन हात करणार आणि शेतकऱ्यांच्या डोक्यात मानाचा तुरा हा लावणार म्हणजे लावणारच
आणि शेतकऱ्यावर कुठलंही संकट येऊन द्या, म्हणजे शेतकऱ्यासाठी झटणारी एकमेव कंपनी म्हणजे Rama Agrotech.
कंपनी Rama Agrotech. तर आता शेतकरी बंधूंनो, येत्या एक 1.5 ते 2 महिन्यामध्ये हा आता करणार आहे.
दीड महिन्यामध्ये आता या प्लॉटचे आपण हार्वेस्टिंग करणार आहे.
आता 9-9.5 महिने आपल्या प्लॉटला झालेले आहेत.
प्लॉट झालेले
9.5 महिने.
हा एक 1.5 महिन्या हार्वेस्टिंग होते.
1.5 महिन्यामध्ये, 1.5 ते 1.75 महिन्यामध्ये ह्याचं हार्वेस्टिंग येतं आहे. त्या टायमाला आपण ह्याची नंतरचा पार्ट आपण शूटिंग करणारच आहे. त्या टायमाला केळीचा घडाची साईज आणि घडाचं वजन त्या टायमाला आपण दाखवणारच आहे.
वजन, फळाची क्वालिटी, गुणवत्ता हे सगळ्याच गोष्टी आपण त्यावेळेस सुद्धा बघूया. तर धन्यवाद. आणि आणखी एक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण हे आपल्या केळी पिकामध्ये रामा ॲग्रोटेकचे दर्जेदार जैविक तंत्रज्ञान वापरा आणि आपलं उत्पन्न वाढवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.